नमस्कार. केंद्र सरकारच्या देशामध्ये देशामध्ये राबवले जाणाऱ्या खाजगीकरणाच्या विरोधामध्ये केंद्रीय संघटनांनी जो एक दिवसाचा आज लाक्षणिक संप पुकारलेला आहे, त्याला पाठिंबा म्हणून राज्यस्तरावर आमच्या सहा असोसिएशन, ज्या सहा संघटना आहेत, त्या कृती समितीने त्यांना पाठिंबा म्हणून आज एक दिवसाचा लाक्षणिक संप आम्ही पुकारलेला आहे. विविध क्षेत्रामध्ये, विशेषतः पॉवर सेक्टरमध्ये केंद्र सरकार केंद्राचे जे धोरण आहे खाजगीकरण राबवण्याचं, त्याला आमचा तीव्र विरोध आहे. खाजगीकरणामध्ये फक्त नोकरदारांचंच नाही तर जे ग्राहक आहेत त्यांचंसुद्धा अतोनात नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज प्रीपेड प्रीपेड मीटरच्या नावाखाली खाजगीकरणाचा जो उच्छाद सरकारने मांडलेला आहे, त्यामुळे आज जी सेवाभावी वृत्तीने आम्ही जी सेवा देत आहोत, जे कुठलाही प्रॉफिट मेकिंग आमचा उद्देश नसता नाही आहे, आम्ही जी सेवा देत आहोत त्या सेवेला कुठंतरी हा आघात होण्याची शक्यता आहे आणि ग्राहकांचं निश्चित याच्यामध्ये अतोनात नुकसान होईल. म्हणून आम्ही सहा कृती समितीच्या संघटना आज संपामध्ये उतरलेलो आहोत. समांतर वीज परवाना अदानी पॉवर असेल, टोरंट पॉवर असेल किंवा टाटा पॉवर असेल, यांच्या यांनी येत्या बावीस तारखेला जे हिअरिंग त्यांनी त्यांचं जे नोटीस दिलेली आहे त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जे चांगले क्रीम पॉकेट जे आहेत, साठ हजार रिव्हेन्यू साठ हजार कोटीचा रिव्हेन्यू असलेला आमचा जो चांगला सगळा चांगला पॉकेट जो आहे तो साठ टक्के रिव्हेन्यू जो आपल्याला महाराष्ट्रात मिळतो, असा चांगला पॉकेट हा त्यांच्या घशात घालण्याचा डाव राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने आखलेला आहे. त्याला विरोध करण्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे. आज पेन्शन ही एक आमची मागणी आहे. दोन हजार चार नंतर महाराष्ट्रात किंवा देशात सगळीकडे पेन्शन स्कीम बंद केलेली आहे, त्यामुळे आम्हालाही बाकीच्या दोन हजार चार पूर्वीची पेन्शन लागू करावी ही आमची मागणी आहे. त्याप्रमाणे कंत्राटी कामगार आज प्रत्येक ठिकाणी रेग्युलर एम्प्लॉईज रिक्रूट न करता कंत्राटी कामगारामार्फत इथे सर्व आमचं काम, जी सेवा आहे ती दिली जाते. तर हे कंत्राटी कामगार वर्षानुवर्ष तुटपुंज्या पगारावर, तुटपुंज्या मानधनावर हे काम करत आहेत. यांनासुद्धा कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेतलं जावं, त्यासाठी कुठला तरी त्यांच्यासाठी नियम बनवून त्यांचा काहीतरी अनुभव गृहीत धरून त्यांना कायमस्वरूपी या सेवेमध्ये सामावून घेतलं जावं ही आमची एक प्रमुख मागणी आहे. अशा सर्व मागण्या घेऊन आम्ही आज टोकन स्ट्राईक एक दिवसाचा पुकारलेला आहे. उद्या याच्यात कुठल्याही प्रकारचे ह्या एक टोकन स्ट्राईकमधून जर सरकारला जाग नाही आली तर मात्र उद्यापासून नोटीस देऊन आमच्या संघटना, आमचे कृ आमचे कृती समितीचे वरिष्ठ पदाधिकारी, आमचे शिखर पदाधिकारी जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही बेमुदत स- संपसुद्धा पुकारणार आहोत. ग्राहकांना त्रास देण्याचा आमचा कुठल्याही प्रकारचा उद्देश नाही. कुठल्याही प्रकारे आम्हाला त्यांना त्यांना सेवा देण्यामध्ये आम्ही कुचराई करणार नाही, आमचा तसा उद्देश नाही. परंतु आज जर खाजगीकरण झालं तर आमच्यापेक्षा ग्राहक सेवा जास्त धोक्यात येऊ शकते, याची जाणीवही ग्राहकांनी ठेवली पाहिजे आणि ग्राहकांनी सुद्धा आमच्या संपामध्ये पाठिंबा देऊन आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, अशी मी कृती समितीतर्फे सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.